संपन्न झाल्या, त्यामध्ये घवघवीत यश संपादन केलेलं आहे मंडणगड तालुक्यामधून, तर आपण काय सांगाल?
मंडणगड तालुका तायक्वांदो अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेणारे दोन खेळाडू हे नॅशनल लेवलला मेडलिस्ट झाले. त्यामध्ये प्रशिक आदेश मर्चंडे हा नॅशनल ज्या गेम झाल्या, तायक्वांदो स्पर्धा झाल्या, तर त्या गोव्याला ज्या झाल्या होत्या ओपन तायक्वांदो स्पर्धा, नॅशनल तायक्वांदो स्पर्धा, त्यामध्ये तो रौप्य पदक विजेता झालेला आहे. आणि ऑल इंडिया युनिव्हर्सिटीच्या नॅशनल ज्या झाल्या त्या अमृतसरला झाल्या, त्यामध्ये अभिषेक अशोक मर्चंडे हा ब्रॉन्झ मेडल्स त्यांनी प्राप्त केलेला आहे. आणि या दोघांनाही प्रशिक्षक ॲडव्होकेट तेजकुमार लोखंडे यांनी मार्गदर्शन केलेलं होतं. सौ काजल लोखंडे या देखील प्रशिक्षक आहेत. आणि जिल्हा असोसिएशनचे अध्यक्ष व्यंकटेशराव कर्रा जे महाराष्ट्राचे आपल्या महाराष्ट्र असोसिएशनचे कोश कोषाध्यक्ष आहेत आणि संपूर्ण मिलिंद पठारे असतील सचिव आहेत, अध्यक्ष बारगजे साहेब आहेत. या संपूर्ण महाराष्ट्र असोसिएशनने मंडणगड तालुका तायक्वांदो अकॅडमीला सदैव सहकार्य केलेले आहेत. आमच्या अकॅडमीचे अध्यक्ष प्रशांत सुर्वे आहेत, क्लबचे अध्यक्ष आदेशजी मर्चंडे आहेत आणि सगळे संचालक मंडळ, एकूण खेळाडूंनी घेतलेले परिश्रम. आणि या युनिव्हर्सिटीमध्ये जो मेडलिस्ट असतो त्याला गव्हर्नमेंटचं एक रिझर्वेशन असतं, नोकरीमध्ये असतं आणि ते ह्या आज हे खेळाडू म्हणजे तो खेळाडू रिझर्वेशनला पात्र झालेला आहे. तर अशा अनेक मंडळामधले खेळाडू आहेत जे ग्रामीण भागातून प्रॅक्टिस करून जात आहेत आणि त्यावेळेला इथल्या प्रसारमाध्यमांनी आम्हाला उत्तम प्रकारे प्रतिसाद दिला, त्यामुळे ह्या ग्रामीण भागात देखील अतिशय प्र चांगल्या प्रकारे ही अकॅडमी यशस्वी होत आहेत. आणि इथले खेळाडू अगदी जिल्हा पातळी, विभाग पातळी, राज्य पातळी तसंच राष्ट्रीय पातळी तर नव्हे आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील मंडणगडचे सहा खेळाडू यापूर्वी खेळलेले आहेत. आणि या सगळ्यांचं जे श्रेय आहे ते मंडणगडमधल्या खेळाडूंना, त्यांच्या पालकांना जातं. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
का मंडणगड तालुक्यात क्रीडा संकुलनाची काय उणीव भासत आहे काय?
मंडणगड तालुक्यामध्ये क्रीडा संकुल हे मंजूर झालं होतं, त्याचा निधी देखील आला होता. त्याला कोंझरमध्ये अशोक गोविलकर यांनी जागा दिली होती तीन एकर, परंतु लोकप्रतिनिधींची जी सकारात्मकता पाहिजे होती ती नव्हती आणि ती नसल्यामुळे त्या मीटिंग वेळच्या वेळेवर होऊ शकल्या नाहीत आणि तो निधी तसाच पडून राहिला. आणि त्या सध्या निधीचं काय झालं म्हणजे एवढा भरघोस निधी येऊन तेव्हा संपूर्ण जिल्ह्यात ते तालुका क्रीडा संकुल होऊ शकली, मात्र लोकप्रतिनिधींच्या अनास्थेमुळे ते केवळ झालं नाही. परंतु आम्हाला असा विश्वास आहे की आता नुकतेच योगेशदा कदम हे मंत्री झालेले आहेत या आपल्या दापोली विधानसभेचे, आणि त्यामुळे त्यांनी इथे या ठिकाणी लक्ष घालून आपल्या इथल्या आमदारांनी, इथल्या अन्य लोकप्रतिनिधींनी लक्ष घालून हे क्रीडा संकुल मार्गी लावावं अशी आम्हाला आम्ही त्यांना विनंती करतो. आणि याकरता लोकांचा प्रतिसाद आहे, जागेची उपलब्धता आहे.